मेंदूतील विकार कशामुळे होतात, त्यासाठी कोणते योग कारणीभूत ठरतात हे आता आपण पाहू. मेष ही मंगळाची रास आहे. बुधाच्या मना मनकारक व बुद्धिकारक राशी म्हणजे मिथुन आणि कन्या या तृतीय स्थानी असून या राशी शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून व प्लुटोनी दूषित असतील तर, तसेच मनाचा कारक ग्रह चंद्र, बुध व शुक्र त्रिकस्थानी व लाभस्थानात दूषित असतील, बुध हर्षलचे बुधाच्या राशीतून अशुभ ग्रहांशी कुयोग झाले किंवा लग्नबिंदू निर्बल असून लग्नभावात दोनपेक्षा जास्त पापग्रह असतील, आरोग्याच्या दृष्टीने कुंडली कमकुवत होते. चंद्र निर्बली असून चंद्राच्या त्रिकस्थानाच्या अधिपतीशी होणारा कुयोगसुद्धा कारणीभूत ठरतो मेंदूच्या विकाराशी. लग्न, षष्ठ, अष्टम भाव, व्ययस्थान यांचे भावेश, भावातील ग्रह याचा परस्पर संबंध पाहावा लागतो आणि अशुभयोग ते परिणाम करतात. तृतीय स्थान हे निसर्ग कुंडलीतील संचार, प्रवाह, वहन, संबंध जोडणे, मध्यस्थी करणे, संदेशाची ने आण करणे या कारकत्वाचे आहे. या स्थानातील अशुभ ग्रह हे कार्य खंडित करतात. तृतीय स्थानाचा अधिपती हा बुध आहे. हा वरील कारकत्वाचा असून शरीरातील मज्जातंतू, मेंदूतील ज्ञानतंतू इत्यादी गोष्टींवर बुधाचा अंमल असतो. बुध पापग्रहाने दूषित असेल, लग्नभाव, तृतीय भाव एकत्रित त्रिकस्थानाच्या अधिपतींशी संबंधित त्रिकस्थानी असतील, तसेच लग्नेश, चतुर्थेश युक्त वा तृष्ट असून चतुर्थातील रविचंद्राबरोबरच्या नेपच्यूनचा अशुभ योग असेल तर अनाकलनीय व दीर्घकाळ रो होणारा शक्तिपात दर्शवितो. अनुवंशिकतेने आलेला दोष, चातुर्य व दशमस्थान राहू शनीने दूषित असतील, चंद्रबुधावर अशुभ दृष्टीयोग असेल, विशेषतः मंगळाचा अशुभ दृष्टीसंबंध आला, मनाचा कारक ग्रह व राशी कृतिका, आद्रा, आश्लेषा, मघा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, धनिष्ठा, शततारका व रेवती या नक्षत्रात असतील, दूषित चंद्राशी रविमंगळाचा अशुभ योग असेल तर मेंदूचा विकार होण्याची दाट शक्यता असते.